हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तुरीच्या सोल्याचे भाजी बनवणार आहे. यामध्ये वांगे मिक्स करणार आहे. हे बघा, वांगे असे छान कोवळे कोवळे घ्यायचे, वांगे आणि दाणे मिक्स भाजी बनवणार आहे. तेल तापाला ठेवलेलं आहे आणि हे लसण आहे 5 ते 6 पाकळ्या, जिरं, हिरवी मिरची आणि थोडा सांबार बत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. आता आपण तेलामध्ये टाकूया. झालेला आहे परतून. हे बघा, असं थोडंसं परतून घ्यायचं आहे याला. आता यामध्ये आवडीनुसार लाल तिखट आणि हळद टाकायचे. याला पण छान असं होऊ द्यायचं आहे. तर एक छोटा टमाटा आहे, बारीक बारीक छान चिरून घ्यायचं आहे, हे पण टाकायचं आहे आपल्याला. आणि टमाटर सॉफ्ट होईपर्यंत याला छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, टमाटर पण छान मिक्स झालेला आहे आणि सॉफ्ट पडलेला आहे. आता यामध्ये तीळ भाजून त्याचं पावडर टाकायचं आहे. भाजलेला तिळाचा 2 चम्मच टाकणार आहे मी आणि मिक्स करून घ्यायचा आहे. छान टेस्टी भाजी होते याच्याने. हवं तर तुम्ही शेंगदाणे कूट पण टाकू शकता यामध्ये, पण तिळाच्या कुटाने छान असं टेस्टी वाटते भाजी. हे बघा, आता यामध्ये आपण तुरीचे दाणे टाकायचे. स्वच्छ धुवून घेतले आणि पाण्यात टाकले मी आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान वाटते ही भाजी, सोले वांगे मिक्स, आणि हे विदर्भामध्ये खूप जास्त चालते. नक्की ट्राय करा तुम्ही अशी भाजी, भाकरीसोबत आणि पोळीसोबत, कशासोबत, भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी होते भाजी. आता यामध्ये आपण वांगे लगेच मिक्स करायचे आहे. हे बघा, कोवळे वांगे आहे, लवकर शिजून जाते दाण्यासोबत आणि दाणे पण कवळे आहे. याला पण मिक्स करून घ्यायचं आहे. कढईत नाही केली मी, गंजामध्ये केले, गावाकडली पद्धत रेसिपी. खूप जास्त काही मसाले वगैरे नाही टाकले, साधी सिंपल आणि टेस्टी भाजी छान बनते. आता यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. दाणे वगैरे शिजायला पाणी लागतेच, सुकीच भाजी आहे ही. बस, आता यामध्ये <clears throat> चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि आता <clears throat> याला फिरवून झाकण ठेवून द्यायचा आणि खूप फास्ट गॅसवर नाही शिजवायचा. फास्ट गॅस केलं तर लवकर शिजत नाही, म्हणजे सॉफ्ट पडते, नरम पडते. हे बघा 10 मिनिट झालेलं आहे भाजीला. शिजली का बघू आपण. हे बघा, छान शिजलेली आहे. झाला. आता यामध्ये आपण बऱ्यापैकी सांबार टाकू आणि मिक्स करून घेऊ. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने ट्राय नक्की करा. छान वाटते ही भाजी आणि टेस्टी वाटते. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भाजी तयार. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.